पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, 3 तासात त्याचा राक्षस होऊन वर जाईल परत. ही असली तुझी अवलाद आणि असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागायच्या भानगडीत पडू नको. लयची बाजूने आवळून धरलेली आहे, जाऊ द्या म्हणतोय. तुमच्या आईच्या रक्ताची शपथ आहे तुम्हा सगळ्याला. 40 वर्ष या शहाजी बापूला छिंद्या छिंद्या करून घरात लगा बसवलं. माझ्या बायकोला सुद्धा फाटक परकर या अवलादीनी घालायला लावलं. ती मैदानात गावलाय, आता मैदानात सोडायला जाणार. गावलाय मोहिते सोडाल तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, अजिबात सोडायला जाणार.
माझ्या नादी लागू नका, नको त्या भानगडीत पडू नको, आतापर्यंत खूप जीभ सावरली आहे असं म्हणत शहाजी बापू पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर चौफेर टीका केली आहे. तुम्हाला रक्ताची शपथ आहे, आता मैदानात सापडले त्याला सोडायचं नाही असं म्हणत शहाजी बापूंनी मोहिते पाटलांवर टीका केली आहे. सांगोल्यातील महायुतीच्या प्रचार सभेत शहाजी बापू पाटलांनी चौफेर फटकेबाजी केली. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शहाजी बापू पाटलांनी तुमच्यासाठी काही केलं असेल तर प्रत्येकानं कमळाचं बटन दाबा. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या घरी देवांचा देव महादेव आणून सोडला तर 3 तासात त्याचा राक्षस होईल. माझ्या नादी लावू नका, नको त्या भानगडीत पडू नको, आतापर्यंत खूप जीभ सावरली आहे, जाऊ द्या लेकरू आहे राजसिंग दादांचं म्हणून बोलायला नको असं शहाजी बापूंनी म्हटलंय. मोहिते पाटील माझ्या डोक्यात गेलाय, डोक्यातून हलत नाही असं म्हणत शहाजी बापूंनी निशाणा साधलाय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कर्ज घ्यायला हे मोहिते पाटील तुमच्याकडे आले. फडणवीस साहेब, तुम्ही यांना खारीक बदाम खाऊ घालून सुद्धा त्यांनी तुमच्या विरोधात दंड थोपाटले. मोहिते पाटलांनी DCC बँकेतून 1400 कोटी कर्ज घेतलं आणि बुडवलं. माझा सख्खा भाऊ मेल्यावर पण लगेच 8 सभा केल्या, एवढं प्रामाणिक राहिलो. इतकी प्रामाणिक श्रद्धा मी शरद पवारांवर ठेवली, पण काय दिलं आपल्याला? sharad pawar मला म्हणायचे, शहाजी बापू यावेळी तुम्ही निवडून येताय असे रिपोर्ट आले असं पवार म्हणायचे आणि मागे वेगळं बोलायचे. शरद पवारांनी दिलेला शब्द खरा ठरलाय असं दाखवायचे आणि मी राजकारण सोडायचं. शहाजी बापू पाटील म्हणाले, ही निवडणुकीची सभा आहे पण सभेतच ऋण फेडायची सभा आहे. तालुक्याला आलेलं प्रत्येक थेंब भाजप आणि शिवसेनेमुळेच आलं. मोहिते पाटलांनी तालुका उद्ध्वस्त करून टाकला. लोक नाव घ्यायला सुद्धा घाबरत असतील. मी उघडपणे सांगतो, उजनी, टेंभू आणि म्हैसाळ या सर्व योजनेतून पाणी फडणवीस यांनी दिले. कुठल्याही पिकाला पाणी कमी पडणार नाही याची हमी देणारं नेतृत्व म्हणजे फडणवीस असंही त्यांनी म्हटलं.
ही सभा आहे ती आपलं ऋण फेडायची, उपकार फेडायची सभा.
या तालुक्याच्या आवारात आलेलं प्रत्येक पाण्याचा थेंब ती शेतीसाठी असो नाही तर पिण्यासाठी असो, हे पाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ह्या दोनच पक्षांनी दिलेलं आहे. त्याचा उपकार आज तुम्हाला मला इथे येऊन फेडायचा आहे. उद्ध्वस्त केला सांगोला तालुका, कोणी केला तुम्हाला नाव माहित आहे, नाव गेला लय जण घाबरते ती मी उघड सांगतो. फक्त या मोहिते पाटलानं तुमचा माझा तालुका वाळवंट करून टाकला असा आणि उद्ध्वस्त केला तुमचा माझा तालुका. आणि आज रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदार केलं तुमच्या सगळ्यांच्या कष्टानं, दीपक आबा सहकार्यानं, सगळ्यांच्या श्रीकांत दादा सगळ्या सर्वांच्या सहकार्यानं मी आमदार झालो. आणि आज आपल्याला या ठिकाणी उजनीचं 2 TMC पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, टेंभूचं 2 TMC पाणी दिलं फडणवीस साहेबांनी, म्हैसाळचं पाणी दिलं 1.5 TMC Fadnavis साहेबांनी. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेलं हे पाणी आहे मित्रांनो. 2 वर्षात जर 5 कारखान्याला ऊस पुरवठा ऊसाचं मळ जर या तालुक्यात करणार तर राजाराम पाटील हे नाव माझ्या बापाचं लावणार नाही. कुठल्याही गावात गेला तर ऊसाचा मळा तुम्हाला दिसेल, कुठल्याही गावात गेला तर डाळिंब दिसेल, कुठल्याच गावात गेला तर सीताफळ दिसेल. आता तुमच्या शेतीला पाणी कमी पडणार नाही याचे हमी घेणारे नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी आले. त्यांचं टाळ्याच्या गजरात तुम्ही स्वागत करा. सर समोर राहिलेला उमेदवार आहे ते कोण आहे बघा. तुमच्या आईच्या रक्ताची शपथ आहे तुम्हा सगळ्याला. 40 वर्ष या शहाजी बापूला छिंद्या छिंद्या करून घरात लागा बसवलं. माझ्या बायकोला सुद्धा फाटक परकरे आवडा दिली घालायला लावलं. ती मैदानात गावला, आता मैदानात सोडायला जाणार. गावलाय मोहिते आज सोडाल तर माझ्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला, अजिबात सोडायला जाणार. सगळ्यांनी मिळून दणका द्यायचा आहे आता. धैर्यशील मोहिते पाटील जे जास्त बोलणार 2 मिनिटे द्या साहेब. साहेब सहकार मनशी शंकररावजी मोहिते पाटलांनी 18 विश्व दारिद्र्यातून हे साम्राज्य उभा केले.
राखेलच्या फटफटीवरनं फिरून त्या माणसानं 62 सालची आमदारकी मिळवली शेतकरी कामगार पक्षातून. कारखाना उभा केला, कुक्कुटपालन आणलं, जरशा आणल्या, चौफेर सगळं आणलं. आणि सहकार महर्षी निघून गेल्यानंतर आज काय, दोन्ही कारखाने कर्जात, ह्यांनी वाचवलं. ही जर वाचवत नव्हती तर ही आपल्याकडेच कर्ज मागायकडे बँकेत येत होती. काळजी करू नका. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळं वाचवून त्यांना पुन्हा मलिदा चारला, लोणी चारलं, खरका चारल्या, खोबरं चारलं. एवढं साहेबराव तुम्ही त्यांना खुराक दिला आणि गडी उठले जे तुमच्यावर दंड थापटला. आता करायचं कसं आहे? ज्या ज्या ठिकाणी ही गेली माणसं, ही विजय दादा आणि त्याचं भाव आणि त्याचं पुतणी, त्याची जी पोरं, एक एक संस्था उद्ध्वस्त केली. कारखान्यात गेले, दोन्ही कारखानं मोडीत काढलं. कुक्कुटपालन कुठं दिसाय तयार नाही. शिवामृत संघ एवढा मोठा टोले जंगूता संघ कुठं दिसाय तयार नाही. 500 लिटर सुद्धा दूध तिथं गोळा व्हायला तयार नाही. एक जर शिवाला त्यांना दूध घालाय तयार नाही. एवढा काटछाट काटछाट त्यांची चालू झालेली आहे. अकलूजात घाण केली ती केली करू जा, जिल्ह्यात गेली तिकडं हळू sharad pawar चा हात धरून आणि डीसी बँकेत गेली. एकट्या घरानं 1300-1400 कोटी रुपये कर्ज घेतले, एकाच घरानं घेतले आणि कर्ज बुडवून टाकलं. मिळते का शेतकऱ्याला डीसी बँकेचं कर्ज आज? कारणी ती आहे, ती कारणीभूत आहे. ती तुम्हाला कर्ज मिळायचं नाही, पाप त्यांनी केलं. जिल्हा दूध संघात गेली, बंद पडून टाकला. प्रशांत मालकानं इडा उचलाव तसा उचलून काय दिवस चालवला, पण एवढं वाटोळ करून ठेवलं ते मालकाला मी पहिल्यांदाच म्हणलं, मालक एवढं त्यांनी वाटोळ केली की काय तुमचं स्वा काय चालेल मला वाटत. प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करायचं काम. म्हणला विठ्ठलाच्या याला बारी चालली होती आणि एक पोराने शी केली, त्याच्यावर मग फुलं टाकली, फुलं टाकली का बुका टाकला, बुका टाकलं का मूर्ती ठेवली, ती देव झाला. पांडुरंगाच्या दरबारात एका लेकराने शी केलेली सुद्धा भगवंत होऊ शकतो. हा पांडुरंगाचा दरबार आहे. पण लगा धैर्यशील मोहित्या, तुझ्या बंगल्यात जर साक्षात देवाचा देव महादेव आणून खाली सोडला, 3 तासात त्याचा राक्षस होऊन वर जाईल परत. ही असली तुझी अवलाद आणि असला तुझा संसार आहे. माझ्या नादाला पुन्हा लागू नको, लागायच्या भानगडीत पडू नको. लय जी बाजूने आवळून धरलेले आहे, जाऊ द्या म्हणतोय लेकरू आहे आपलं राजसिंग दादाचं, लय बोलाय नको. परंतु तुम्हाला सांगतो, ही घातपात होणार.